नमस्कार मित्रांनो, मी विनायक आंबेकर आणि तुम्ही पाहताय Nav Bharat 2047 YouTube channel. मित्रांनो, जगातल्या विविध प्रमुख धर्मांच्या लोकसंख्येची माहिती घेतली तर ख्रिश्चन धर्माची लोकसंख्या सन 22च्या अंदाजानुसार 238 कोटी, मुस्लिम धर्मियांची लोकसंख्या सुन्नी व शिया एकत्रित धरून 191 कोटी आणि हिंदूंची लोकसंख्या 116 कोटी आहे. यावरून हे स्पष्ट होतं की हिंदू धर्म हा जगातला तिसरा मोठा धर्म आहे. बुद्धिझम हा लोकसंख्येनुसार चौथ्या क्रमांकाचा धर्म आहे. पण मित्रांनो, गमतीचा भाग बघा, मुस्लिम धर्म जिथे अधिकृत धर्म आहे असे जगात 43 देश आहेत. ख्रिश्चन धर्म ज्या देशांचा मेजॉरिटी किंवा अधिकृत धर्म आहे असे जगात 13 देश आहेत. बुद्धिझम हा अधिकृत धर्म आहे असे जाहीर करणारे भूतान आणि कंबोडिया हे 2 देश आहेत. लोकसंख्येनुसार अगदी छोटा असलेला धर्म जुदाइझमला अधिकृत धर्म म्हणून इस्रायलमध्ये मान्यता आहे. मात्र सर्व जगात लोकसंख्येने तिसरा मोठा धर्म असलेल्या हिंदू धर्माला अधिकृत धर्म म्हणून कोणत्याच देशात मान्यता नाही, अगदी भारतात सुद्धा नाही. मित्रांनो, भारताला स्वातंत्र्य 1947 साली मिळालं. त्यावेळी मोहम्मद अली जिनांची टू नेशन थिअरी मान्य करण्यात आली आणि त्यातून मुस्लिमांना त्यांच्या लोकसंख्येनुसार पश्चिम आणि पूर्व पाकिस्तान हे दोन भूभाग आपण तोडून दिले. पण हिंदू धर्मीयांना साधं हिंदुस्थानातला प्रमुख धर्म, मेजॉरिटी रिलिजन म्हणून मान्यता आणि सन्मान स्वतःच्या देशात आज तागायत मिळालेला नाही आणि तो मिळू न देण्यामागे प्रामुख्याने एका राजकीय पक्षाचा आणि तो पक्ष ज्यांनी बळकावला आहे त्या नेहरू गांधी परिवाराचा हात आहे, हे वास्तव मी आजच्या व्हिडिओतून तुम्हाला समजून सांगणार आहे. व्हिडिओचं शीर्षक आहे, हिंदुस्तानात हिंदूंवर सतत अन्याय, हाच का तो राहुल गांधींचा न्याय. मित्रांनो, हिंदूंची उपेक्षा, हिंदू द्वेष, हिंदू धर्माविषयी अनादर, तिरस्कार हा नेहरू गांधी परिवाराच्या रक्तातच भिनलेला आहे. नेहरू, इंदिराजी, राजीवजी यांनी त्यांच्या त्यांच्या पंतप्रधानपदाच्या कार्यकाळात आपल्या धोरणातून, निर्णयातून, बोलण्यातून, वागण्यातून तो उघडपणे दाखवलेला आहे. सोनिया गांधींनी UPA काळात आपल्या रिमोट कंट्रोलचा वापर करून याच प्रकाराने कट्टर हिंदू विरोध केलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या हिंदू हिताच्या राजकारणाचा फायदा त्यांना मिळायला लागल्यावर राहुल गांधींनी आपण हिंदू आहोत हे दाखवण्यासाठी केलेल्या बेगडी आणि पोरकट प्रयत्नातून त्यांचा हिंदूंविषयीचा तिरस्कार आणि द्वेष अधिक स्पष्ट झालेला आहे.
तर मित्रांनो, या नेहरू गांधी परिवाराच्या चार पिढ्यांचा हिंदू विरोधी कार्याचा आढावा मी सविस्तरपणे निश्चित घेणार आहे. आज या व्हिडिओत आपण नेहरूंच्या कुकर्मांची माहिती घेऊया. मित्रांनो, देशाला स्वातंत्र्य मिळताना देशाचा पहिला पंतप्रधान कुणाला बनवावं हा प्रश्न काँग्रेस पक्षात त्यांच्या सर्व राज्य समित्यांमध्ये निर्णयासाठी ठेवण्यात आला होता. त्यावेळी देशभरात काँग्रेस पक्षात 15 राज्य समित्या होत्या. त्यापैकी 12 राज्य समित्यांनी एकमताने देशाचे पंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल यांना बनवावं असा ठराव पास केला होता. 3 राज्यांच्या समित्यांनी कुणालाही आपलं मत दिलं नव्हतं. परंतु महत्त्वाची गोष्ट अशी, एकाही राज्य समितीने नेहरूंच्या नावाची शिफारस केलेली नव्हती. नेहरूंनी महात्मा गांधींच्या काँग्रेस पक्षातील वजनाचा वापर करून महात्मा गांधींना मध्ये घालून पंतप्रधानपद मिळवलं होतं. नेहरूंच्या चुकीच्या राजकीय धोरणामुळे भारताला अनेक वेळेला प्रचंड नुकसान सोसावं लागलेलं आहे. पाक ऑक्युपाईड काश्मीरच्या मुद्द्यावर झालेल्या चर्चेत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील संसदेच्या पटलावर या गोष्टीचा उघड उल्लेख केलेला होता. मोदींनी संसदेसमोर केलेल्या भाषणाची ही क्लिप आता तुम्ही पहा.
पाना चाहता क्या सच नहीं है? जब देश में कांग्रेस में नेतृत्व करने के लिए चुनाव हुआ, 15 कांग्रेस कमेटियां, 15 कांग्रेस कमेटियां, उसमें से 12 कांग्रेस कमेटियों ने सरदार वल्लभ भाई पटेल को चुना था। 3 लोगों ने नोटा किया था, किसी को भी वोट नहीं देने का निर्णय किया था। उसके बावजूद भी नेतृत्व सरदार वल्लभ भाई पटेल को नहीं दिया गया। वो कौन सा लोकतंत्र था? पंडित नेहरू को बिठा दिया गया। अगर देश के पहले प्रधानमंत्री सरदार वल्लभ भाई पटेल होते तो मेरा कश्मीर का ये हिस्सा आज पाकिस्तान के पास ना होता।
मित्रांनो, जवाहरलाल नेहरू हे प्रथमपासूनच पाश्चात्य संस्कृतीला उच्च संस्कृती मानणारे होते. माउंटबॅटन कुटुंबाबरोबरच्या त्यांच्या घनिष्ठ संबंधांची चर्चा आजही समाजमाध्यमे आणि अन्य ठिकाणी सुरू असलेली आपण पाहतो. यामुळे नेहरू व्यक्तिशः कायम चंगळवादी होते आणि भारतीय संस्कृती व हिंदू संस्कृतीला कायम कमी लेखायचे आणि यामुळेच त्यांची भूमिका कायम हिंदू विरोधी राहिलेली आहे. डॉक्टर राजेंद्र प्रसाद नेहरूंच्या हिंदू विरोधी भूमिकेला कायम विरोध करायचे.
1949मध्ये देशाची राज्यघटना सर्वसंमत झाल्यावर नेहरूंनी लगेचच हिंदू कोड बिल घाईघाईने आणण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर राजेंद्र प्रसाद त्याला विरोध करून देशातील सर्व धर्माच्या नागरिकांना लागू होणारा एकच कायदा आणावा असे पत्र दिले. थोडक्यात राजेंद्र प्रसादांनी भारतात कॉमन सिव्हिल कोड आणावा असा प्रस्ताव दिलेला होता. मात्र नेहरूंना देशातील मुस्लिमांना त्यांचा धार्मिक कायदा वापरण्याची परवानगी द्यायची होती. या मुद्द्यांवरून अनेक हिंदू नेत्यांनी, धर्मगुरूंनी भरपूर संघर्ष केला. मात्र नेहरूंनी आपला हट्ट शेवटपर्यंत सोडला नाही. त्यांनी फक्त हिंदू धर्मियांसाठी 1955-56मध्ये Hindu Marriage Act, Hindu Succession Act, Hindu Minority and Guardianship Act, Hindu Adoption and Maintenance Act असे विविध कायदे आणले. मुस्लिम धर्मियांना मात्र त्यांचे शरिया कायदा वापरायची मुभा त्यांनी दिलेली होती. समान नागरी हक्क जर सर्व धर्मियांना समान दिले होते तर समान नागरी कायदा का असू नये या प्रश्नाचं समाधानकारक उत्तर नेहरू किंवा त्यांची काँग्रेस कधीही देऊ शकलेले नाहीत. यानंतरचा हिंदूंवरचा मोठा आघात नेहरूंनी घटनेच्या आर्टिकल 28 आणि आर्टिकल 30द्वारे केला. आर्टिकल 28द्वारे नेहरूंनी सर्व शासकीय मदतीवर चालणाऱ्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना धर्माची शिकवण म्हणजे रिलिजियस इन्स्ट्रक्शन देण्यावर बंदी घातली. मात्र याच वेळी आर्टिकल 30द्वारे धार्मिक व भाषिक अल्पसंख्याकांना स्वतःच्या शाळा काढायची आणि त्याचं व्यवस्थापन बघायचे अधिकार दिले. यातली मूळ गोम अशी आहे, आर्टिकल 30मध्ये अल्पसंख्याकांना दिलेला शिक्षण संस्था स्थापन करण्याचा हक्क दोन उद्दिष्टांसाठी दिलेला आहे. पहिला, to conserve their religion, culture and language, म्हणजेच अल्पसंख्याकांच्या धर्माची शिकवण शाळेत देण्याचा त्यांना अधिकार दिलेला आहे. आणि दुसरा, मुलांना त्यांच्या आवडीनुसार त्यांच्या स्वतःच्या भाषेत शिक्षण देण्याचा अधिकार दिलेला आहे. थोडक्यात, धार्मिक शिक्षण देणारे मदरसे चालवण्याचा हक्क त्यांनी मुस्लिमांना दिलेला आहे. त्याच्या पुढे जाऊन आर्टिकल 30मध्ये अल्पसंख्याकांच्या शिक्षण संस्थांना सरकारी ग्रँट मिळण्याचा हक्कही अधोरेखित केलेला आहे. ही आर्टिकल जरी घटना समितीने बनवली असली तरी ती तशी बनवावी यासाठी आणि ती संसदेपुढे ठेवून मान्य करून घेण्यामध्ये नेहरू अग्रेसर होते. तेव्हापासून बहुसंख्याक हिंदू धर्माच्या प्रार्थना सर्व सरकारी शाळांमधून बंद झाल्या. मात्र सरकारी मदत मिळणाऱ्या अल्पसंख्याकांच्या शाळा म्हणजेच मदरसे किंवा कॉन्व्हेंटमध्ये धार्मिक शिक्षण आणि त्यांच्या प्रार्थना अव्याहतपणे चालू आहेत.
त्यानंतर नेहरूंनी the Hindu Religious and Charitable Endowments Act 1951 आणला. नेहरूंच्या डोक्यातला भारत जर सेक्युलर भारत होता तर फक्त हिंदूंच्या देवळांवर आणि मठांवर सरकारी हस्तक्षेपाला वाव करून देणारा कायदा त्यांनी का आणला असा प्रश्न त्यांना विचारला गेला. त्यावर त्यांनी देवळांच्या उत्तम व्यवस्थापनासाठी, देवळांच्या उत्तम देखभालीसाठी आणि संरक्षणासाठी हा कायदा आणल्याचं सांगितलं. परंतु मग मशिदी आणि चर्चना ही गरज वाटत नाही का? त्यांच्यासाठी हा कायदा का लागू केला नाही असं विचारल्यावर ते निरुत्तर झाले. मित्रांनो, या कायद्याप्रमाणेच वेगवेगळ्या काँग्रेस प्रणित सरकारे असलेल्या राज्यांनी पण आपले वेगवेगळे मंदिरांवर वेगवेगळी नियंत्रणं आणणारे कायदे तयार केले आहेत आणि त्या कायद्यांच्या आधारे मंदिरांच्या संपत्तीची लूट गेले कित्येक वर्ष उघडपणे चालू आहे. नेहरूंच्या हिंदू विरोधाची महत्त्वाची आणखी एक झलक रामजन्मभूमी मुक्ती आंदोलन लढ्यातली आहे. 22 डिसेंबर 1949च्या मध्यरात्री बाबरी मशिदीच्या सेंट्रल डोममध्ये, ज्याला गर्भगृह म्हणून मान्यता होती, तिथे रामलल्लाची मूर्ती अचानकपणे प्रकट झाली. काही मुस्लिम नेते ही बातमी घेऊन थेट जवाहरलाल नेहरूंना जाऊन भेटले. नेहरूंनी ताबडतोब त्यावेळचे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री गोविंद वल्लभ पंत यांना फोन करून ती मूर्ती तातडीने तिथून हलवावी अशी आज्ञा केली. नेहरू या मुद्द्यावर एवढे आग्रही होते की गरज असेल तर मी स्वतः तिथे येतो असे त्यांनी पंत यांना वारंवार सांगितले होते. हिंदूंच्या सुदैवाने फैजाबादचे DM K. K. Nair यांनी ठामपणे ती मूर्ती तिथून हलवण्यास नकार दिला. त्यामुळेच रामलल्ला अयोध्येतील बाबरी मशिदीत विराजमान राहिले. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यावर सरदार वल्लभभाई पटेल जेव्हा छोटी छोटी संस्थाने राज्ये भारतात विलीन करत होते तेव्हा त्यांनी जुनागड संस्थान देखील भारतीय संघराज्याला जोडलं. या राज्यातलं सोमनाथ मंदिर जे मुघलांनी वारंवार उद्ध्वस्त केलं होतं त्याचा पुनर्निर्माणाचा संकल्प सरदार वल्लभभाई पटेल यांनी सोडला आणि कामाला सुरुवात केली. मध्यंतरात सरदार वल्लभभाई पटेल यांचा देहांत झाला. त्यांच्यानंतर केंद्रीय मंत्री के. एम. मुन्शी यांनी लोकवर्गणीतून मंदिर निर्माणाचं काम पूर्ण केलं. नेहरूंना सेक्युलॅरिझमचा किडा चावलेला असल्यानं त्यांनी मुन्शींना परावृत्त करण्याचा, धमकी देण्याचा जोरदार प्रयत्न केला, पण मुन्शी डगमगले नाहीत. मंदिरात सोमनाथाची प्राणप्रतिष्ठा करायला मुन्शी यांनी त्यावेळचे राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना बोलावलं. नेहरूंनी पुन्हा हस्तक्षेप करून राजेंद्र प्रसाद यांना त्या कार्यक्रमाला जाऊ नका असं स्पष्ट सांगितलं. मात्र राजेंद्र प्रसाद तिथे गेले आणि त्यांनी सोमनाथ मंदिराचं पुनर्निर्माण हा भारतीय संस्कृतीच्या पुनरुत्थानाचं उत्तम प्रतीक आहे असं अभिमानाने तिथं जाहीर केलं.
मित्रांनो, ही घटना होती 1951ची. आज 73 वर्षानंतर प्रभू श्रीरामाच्या मंदिराच्या पुनर्निर्माणाच्या प्रयत्नात त्याच नेहरूंच्या चौथ्या पिढीनं राम मंदिराच्या निर्मितीमध्ये उद्घाटनाबाबत तीच नेहरूंची हिंदू विरोधी भूमिका त्याच प्रकारे घेतलेली तुम्ही पाहिलेली आहे. त्यामुळे या घराण्याच्या रक्तातच हिंदू विरोध आहे हे माझं विधान तुम्ही सर्व सुजाण मतदारांनी लक्षात घेतलं पाहिजे. मित्रांनो, नेहरूंच्या राजकीय निर्णयाबाबत, राजकीय चुकांबाबत खूप काही सांगण्यासारखं आहे. मात्र मी सध्या हाती घेतलेला विषय हा नेहरू गांधी परिवाराच्या कट्टर हिंदू विरोधाबाबतचा आहे. त्या विषयाला धरून इंदिरा गांधींनी हिंदूंना कसा विरोध केला ते पुढच्या व्हिडिओत सांगतो. मित्रांनो, माझ्या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. हा व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना जरूर पाठवा आणि जरूर लाईक करा. जय हिंद, जय सियाराम.